नमस्कार, जय महाराष्ट्र. सर्वात प्रथम आणि आजच्या दिवसभरातील सर्वात मोठी बातमी, अगोदरच आता भारतीय जनता पक्षावरती शिंदे गट नाराज असतानाच आता शिंदे गटाला सर्वात मोठा पहिला धक्का बसलेला आहे. या ठिकाणी मंत्रिमंडळाचा विस्तार बाकी आहे, मुख्यमंत्री पदाची स्वप्न अपूर्ण आहेत, त्यातच आता भारतीय जनता पक्षाने पुन्हा एकदा शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का दिलेला आहे. आज दिवसभरातील महत्त्वाची बातमी आणि या बातमीमुळे पुन्हा एकदा शिंदे गटामध्ये चलबिचल सुरू झालेली आहे. महाविकास आघाडी सरकार पाडण्यासाठी आणि उद्धव ठाकरेंना हरवण्यासाठी भारतीय जनता पक्षाने उद्धव ठाकरे यांचे सगळे जुने आणि सर्व जे उद्धव ठाकरेंना विरोध करतात त्यांना एकत्र बांधून एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपदी बसवलं. मात्र भारतीय जनता पक्षाची सत्ता या ठिकाणी जास्त आमदार आल्यानंतर मात्र शिंदे गटाला मंत्रिपदासाठी सुद्धा आता झगडावं लागत आहे. तर शिंदे गटाचे मंत्री कोण असावे आणि कोण नाही यावरती सुद्धा अंकुश भारतीय जनता पक्ष ठेवताना दिसत आहे. तर आज दिवसभरातून सर्वात मोठी बातमी आणि भारतीय जनता पक्षाने सर्वात पहिली विकेट घेतली ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व डॉक्टर श्रीकांत शिंदे, शिंदे यांचे सुपुत्र, दोघांचेही अतिशय विश्वासू, जवळचे, सर्व गोष्टींमध्ये पुढे असणारे भारतीय जनता पक्षाने त्याच नेत्याची विकेट आणि त्याच पदाधिकाऱ्याची विकेट काढली. ते पदाधिकारी म्हणजेच मंगेश चिवटे. मंगेश चिवटे यांनी 2.5 वर्षाच्या काळामध्ये मुख्यमंत्री सहायता निधीच्या रूपाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रतिमा गावागावात पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. तसेच शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे प्रमुख म्हणूनही ते काम बघत असतानाच आता सत्ता बदल झाला आणि मुख्यमंत्री यांचे विश्वास असलेले मंगेश चिवटे यांचं मात्र पद काढून घेण्यात आलेलं आहे. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे नाईक यांना ही जबाबदारी दिलेली आहे. आज मंगेश चिवटे यांचं मुख्यमंत्री कार्यालय जे आहे या ठिकाणी मंत्रालयामध्ये 7व्या माळ्यावर ते वैद्यकीय मदत कक्षाचं पद त्यांच्याकडून काढून घेण्यात आलं आहे. यामध्ये मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण असेल, गुवाहाटीचं नियोजन असेल किंवा इतर प्रत्येक कामात मंगेश चिवटे हे पुढे असायचे आणि अतिशय विश्वासू म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. पहिल्याच विश्वासू माणसाची विकेट भाजपने घेतल्याने यामध्ये आता पहिला धक्का भाजपने दिलेला आहे.